नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. ठीक असाल सर्वच. चला तर माझं सकाळचं सर्व आवरलं आहे आणि आज सकाळी सकाळी पाऊस यायला लागलाय. मी चहा करायचा होता, मग गवती चहा घ्यायला आले. बघा आज सकाळी सकाळी पाऊस येतोय ते आणि काही डोंगरच दिसत नाही डायरेक्ट ढगांमुळं. छान वाटतंय. हा मनी प्लांटचं वेल इथं ठेवलंय, पप्पा त्या गणपती ठेवलाय. डाळ भातासाठी कुकर लावलंय मी आता. आता हा आल्या. डाळीसाठी मिरच्या वगैरे कापून घेते, डाळीचं कापून ठेवते. तर मी डाळीसाठी टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, कढीपत्ता घेतला आहे. हे सर्व कट करून घेतलं आहे. डाळ भात बनवून रेडी झाला आहे माझा. दूध तापवते इथं, भात पण रेडी झाला आहे. आता आत्याची देवपूजा झाली, सध्या त्यांना चहा करते, नंतर कपडे धुवून येते.
जय देव दे पांडुरंगा वारी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राधिका वल्लभा पाहे जीवलगा जय देव दे. तुळशी माळ गळा कर ठेवून कंठी काशे पीतांबर कस्तुरी लाटी देव सुरवर नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
कपडे धुवून घेते. मम्मी म्हणे की तू कपडे धुवून घे, परत पाऊस आल्यावर सुकत नाही ते. त्या पोळ्या करताय मग तोपर्यंत. चला तर मग मी कपडे धुवून घेते. कपडे झाले धुवून आता माझे. आता मला जेवण करायचं.
मिरची दळायची ना.
काय झालं?
त्यांना म्हणले आकडा टाकून द्या. संतोष तुला म्हणा दोघ जण ते वायर धरून आकडा टाकून द्या म्हणा. झालं असून ते तिकडचं केलं.
झालं का पेरून तिकडचं?
तिकडचं झालं वाटतं ते.
जेवण झालंय आमचं. आता भांडे वगैरे आवरून घेतो. मम्मी त्या मिरची करताय लसणाची, त्यांना जायचंय दिंडीमध्ये. आज खूप पाऊस येतोय, सारखा पाऊस चालू आहे बघा, कंटिन्यू पाऊस आहे. मासा बघा कसा वरती आलाय, लपलाय तो.
गेला पळाला. हे वॉटर लिलीचे फुलं आज दोन न्यू आले. अल्टिमेट हे कमळ. आणि आमच्या बेंडलीला पण आज खूप फुलं आले बघ, इकडे पण आले. पावसाळ्यात ना पावसाळ्यात ना झाडं पण असं खूप मस्त होतं, तर त्यांना नॅचरल वॉटर भेटतं ना, पावसाचं पाणी, त्याच्यामुळे ते खूप असं फुलतं. तर त्या झाडांना जवळपास फुलं आले आमच्या. बॅग पॅक करायचं काम चालू झाली बॅग. माहेराला जायचंय पंढरपूरला.
बाहेर जायचंय पंढरपूरला.
हम्म. आत्याचं तुमचं वेगवेगळं घेतलं का हे कोलगेट आणि ते? बॅग पॅक करायचं काम चालू आहे मम्मीचं, त्यांना जायचंय पंढरपूरला उद्या. आत्या टीव्ही पाहिला.
म्हणून त्याची ती काही साडी आण ना तेवढी.
हा त्या हा वैन तर मावशीच्या इथे गेल्या वाटतं त्या. मम्मीला माझी साडी पाहिजे तर त्यांना मी साडी देते, कारण की हलक्या साड्या पाहिजे ना वजनाने, तर ती साडी घेऊन येते. पप्पा कवर बसवता वाटतं गाडीला, पावसात पाऊस लागू नये पायांना म्हणून. पाऊस चालूच आहे. मला आता मॅगी बनवायची, कारण की मम्मीला त्यांना उद्या जायचं आहे पंढरपूरला, तर त्यांना मॅगी खायची. मग त्या मला म्हणे मॅगी बनव. त्यासाठी मी कांदा टोमॅटो कापून घेतला आहे, आता त्याची ग्रेव्ही बनवून घेते. पाऊस चालूच आहे. हे बघा डोंगर दिसायला लागलेत आता, ढग कमी झालंय ना. मला पावसाळ्यात आहे ना हे डोंगरावरतून ढग जात राहता, ते बघायला खूप आवडतं. आणि पावसाळ्यात कंटिन्यू ते ढग डोंगरावरून वाहता आणि ते बघायला ना खूप छान वाटतं.
आत्ताच माझा चहा बनवून झाला आहे आणि सर्वांना चहा पण दिला आहे. चला तर मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. अगोदर मी रस बनवून घेते. माझ्या मोबाईलची ना चार्जिंग पण संपली. आज पावसामुळे लाईट पण नव्हती, वारं होतं, त्याच्यामुळे मी वरती चार्जर घ्यायला आली. खाली स्वयंपाक करत आणि मोबाईल पण चार्जिंगला लावून देते. मम्मी त्यांना जायचं आहे उद्या
हं?
दिंडीमध्ये, तर त्यांना आज भजे खाऊशे झाले होते, मग मी भजे करते. त्याच्यासाठी मम्मी मला कांदा कापून देऊ राहिल्या. मिरच्या, लसूण, ओवन ते काढून घेतलं आहे मिक्सरमधून. आता किती दिवसांनी येशाल मम्मी?
तीन वार.
पंधरा दिवस आणि आठ दिवस, तीन वार.
एका दिवस झाली हो, दुसऱ्या दिवशी.
काय आता विलेज नवरात्र नाही काही विलेज काय राहिले मग.
आता मग काय नाचायचं काय?
आत्ताच माझं सर्व आवरलं आहे, की जेवण वगैरे झालं आहे, भांडे वगैरे, किचन सर्व आवरलं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.